आता हे दोन भाऊ एक झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये एक नवीन एनर्जी एक नवीन एनर्जी निर्माण होणार आहे. आणि हे दोघं एक झाल्यानंतर गुजरातचं जे अतिक्रमण या मराठी माणसावर, या महाराष्ट्रावर, महाराष्ट्रातले प्रोजेक्टकडे गुजरातला घेऊन जात आहेत, महाराष्ट्राला लुटण्याचं काम जे सध्या चालू आहे ते थांबवण्यासाठी या दोन भावाला एकत्रित येण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि शिवसेनेला बी उद्धव साहेब असो, राजसाहेब असो, ते शेवट भाऊ भाऊच आहेत. शेवट मतभेद होते, मनभेद नव्हते. आम्ही एक झालोय आणि एक झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीला या महाराष्ट्रातून त्याचा समूळ नायनाट केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. मराठी माणसाच्या हितासाठी बाकी राजकीय राजकारण गेले, राजकारण साईडला राहतं, नातं नातं असतं. शेवट मराठी माणसाच्या हितासाठी, मुंबईच्या संरक्षणासाठी या मुंबईवर जे अतिक्रमण चालू आहे, जे महाराष्ट्रातले मोठाले प्रोजेक्ट बाहेर जात आहेत, हे सगळं थोपवण्यासाठी राजसाहेब आणि उद्धव साहेब आज एकाच व्यासपीठावर येत आहेत आणि त्या त्या दोघांना भेटण्यासाठी किंवा त्यांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही इथून आलोय. आणि हा महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने नोंदवला जाईल असाच हा क्षण आहे.
आणि जे उत्तर भारतीय बंधू महाराष्ट्रामध्ये राहतात राहणार त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
नारे एक आहे. बाळासाहेबांची दोघांवरचे आशीर्वाद आहे.
उत्तर भारतीय कुठल्याही राज्य या देशाच्या घटनेमध्ये तुम्ही कुठेही जाऊ राहू शकता, कुठेही व्यवसाय करू शकता, पण तुम्हाला तिथल्या मातृभाषेचा, तिथल्या संस्कृतीचा, तिथल्या कल्चरचा तुम्हाला सन्मान ठेवावा लागेल.
एकत्रित तयारी पूर्ण जायला आणि एकत्र राहू. आमची शिवसैनिक म्हणून आमची मनापासून इच्छा आहे, दोघा भावांनी एकत्र झालं तर महाराष्ट्राचं भवितव्य घडवण्यासाठी, महाराष्ट्राच्या भगवा फडकवण्यासाठी
तुम्ही महाराष्ट्रात येणार, तीस तीस चाळीस चाळीस वर्ष राहणार, वरून वरून मराठी माणसालाच तुम्ही दडपशाही करणार, तर मग हे असं कसं चालेल?
शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना ताकद मिळेल आणि दोघं भाऊ राम लक्ष्मणासारखे एकत्रित राहून महाराष्ट्राचं उज्ज्वल भवितव्यासाठी बाळासाहेबांचे स्वप्न साकार करण्यासाठी त्यांनी.
मी जर दक्षिण भारतात गेलो, कर्नाटकमध्ये गेलो, तमिळनाडूत गेलो, आंध्रात गेलो, तेलंगणामध्ये गेलो, तर मला तिथली स्थानिक भाषा शिकावी लागेल, मला तिथल्या कल्चरचा सन्मान ठेवावा लागेल. आणि जर ते होत नसेल तर मला तिथं राहण्याचा अधिकार प्राप्त होत नाही.